हा केला करू.
होईल, प्रगती होईल.
तूच खा, तूच खा. लगीन करतोस तू?
हे नाही रे, काय पण काय बाबा करतो.
पहिले तुझा करून घे.
पहिला तुझा कर.
बस का बाय, पहिले तुझा कर. <laughs> नको नको, एवढा नको, एवढी काही नको.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, जसे की आपले यूट्यूबला वन के फॅमिली झाले आपली, तर तेच निमित्तानं हा माझा ब्लॉग बनवण्याचा काय प्लॅन नव्हता, पण फॅमिलीने आणि फ्रेंड्सने जसा सरप्राईज दिला केकचा वगैरे, तर मी शूट करायचा ठरवला. का? कारण तरी माझे आनंदाचे क्षण आहेत, ते तुमच्यासोबत पण शेअर करू शकू. आणि सगळ्यात पहिले तुम्हाला धन्यवाद, तुम्ही मला खूप सपोर्ट करता यूट्यूबला. नक्कीच वन के झालेत, पण आपल्याला अजून खूप पुढे जायचं आहे. असंच सपोर्ट राहून द्या तुमचा आणि व्हिडिओ बघा लास्टपर्यंत, नक्की आवडेल तुम्हाला. तुम्हीच लोक खूप सपोर्टसुद्धा करता आणि आपल्या व्हिडिओज मस्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करता. आणि जर कोण अजून चॅनलवर नवीन असेल आणि सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला आपले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला व्हिडिओ चालू करूया. तर मंडळी, केक बघा कसला भारी आणलाय आणि अकरा वाजलेत आणि मी झोपलेलो, मला माहिती पण नव्हता. मस्त सरप्राईज प्लॅन केलता या दोघाही माझ्यासाठी. कधी घेतलास केक?
सॅटर्डेला.
जेव्हा तू शिर्डीला आलास तेव्हा, म्हणजे शिर्डीला माझे वन के झाले तेव्हाच तू केलास?
फ्रायडेला आलो, त्याच्या आधी ऑर्डर दिलेली.
ऑर्डर दिली.
सॅटर्डेला रेडी झालेला. आपल्याला संडेला यायचा होता, पण बस नाही भेटली म्हणून आपण संडेच्या नाईटला निघलो.
हम्म
मंडेला पोचलो. मंडेला जो सकाळी कामाला गेलो, संध्याकाळी वाशीला गेलो. आता आणला तुला केक.
म्हणून आता केक आणला आणि केक बघा किती मस्त वाटते. One K subscriber Hiten Thakur vlogs, congratulation. तर तुम्हाला धन्यवाद, मला खूप आवडलाय केक.
तू हे कसे कापते? तू का?
Bye bye.
<laughs> चला कापून घेऊया.
Cake खायला या.
माझं नाव
आपण.
चला आपले बी एम डब्ल्यू घेऊन मस्त चाललोय तर खरा, दोघाही बोलवलाय तर खरा. ए हाय,
कैसा लगा?
ये काय होता?
कैसा लगा? चला, येस, कैसा लगा?
एक एक पण आणला. अरे भाई, म्हणजे आज तुम्ही मला फुल लुटणार आहात दोघं.
आणि बोल केलंस त्याला ते वन सबस्क्रायबर पार्टी नको.
ए मग तुम्ही एवढा टाइम माझ्यासाठी थांबला,
मग दरवर्षी उभं होतो.
नशीब याने चालू करून आलो.
चल
खरंच तुम्ही अर्धा तास थांबला?
मग तुला फोन कधी केलाय बघ, अर्धा तास झाला फोन करून तुला.
आपण कुठं आलोय?
खाली खाली वाजलं किती दाखव कुठं आलं.
राम असं हे बघूनच मला थोडी धगधग होत आहे.
चल आता तुला काय यावर्षी पण आयडिया नाही लागली याच्या वर्षी तुला इथं बोलवलंय रे तू.
कुठले नाही, अरे मला वाटला फक्त जेवायला चाललोय, तुम्हाला पाहिजे ते, मला तितकाच माहिती होता.
चल चल
चला चालूच आहे ब्लॉग, ब्लॉग चालूच आहे. चला मी जाते बाय. मला मला खरंच भीती वाटते.
बस.
आणि तुम्ही ते बेकार माझ्या कानाजवळ फोडलास तर तो
स्वराजची आयडिया होती ती, स्वराजची आयडिया.
मग
आणि हा माझा थंबनेल एडिटर, आणि हा माझा कधी कधी मी बाहेर गेलो का माझी व्हिडिओ एडिट करून देते फुल.
बोलो जुबा केसरी.
बोलायचं होती घे विंडो.
अरे नाही, केक तर दाखवू आता.
केक थांब जरा, ऑर्डर देऊ थांब.
हा
केक
सिल्वर रेटिंग
स्वराजची
कोणची?
माझी मी त्याला विचार की त्याने आयडिया
स्वराजची चॉईस.
एक नंबर.
त्याला मी दिली ती, म्हणजे त्याला घेतलं असं मला नाही घेतलं.
अरे नाही घेतला त्या.
घे कॉंग्रॅच्युलेशन. बस
धन्यवाद. केक वगैरे आता कापून झालाय आणि खा खा खा.
परफेक्ट.
धन्यवाद हा फॉर your surprise. आणि तू तू बघ नाही ते साईडला माणसं आहेत.
लोक बोलतील फक्त हे असंच करते.
हो अंकल आपको भी लो.
तुझे वन के झाल्याबद्दल तुला कसं वाटते?
मला खरं सांगू, मला खूप आनंद झालाय. वन के झाले माझे. जेव्हा मी सुरू केला होता यूट्यूब चॅनल आपला, तेव्हा असं वाटत होतं मला कधी माझे वन के होतील, कधी माझे वन के होतील. आणि मला सगळे चांगला प्रतिसाद दिला, त्यामुळे माझे वन के पण लवकर झाले. नवरात्रीत आपला पहिला मोठा ब्लॉग पडला, बाकी आपले मिनी ब्लॉगच यायचे आपल्या चॅनलवर. त्याच्यानंतर मग हळूहळू मी ब्लॉग टाकत गेलो. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट मला भेटला म्हणून माझे वन के झाले पटकन. जास्त वेळ पण नाही गेला की वर्षभर असं नाही, लवकर झाले वन के.
आणि त्याच्या
त्या त्यासाठी मी खूप खुश आहे आणि तुमचा खूप खूप आभारी आहे. आणि असं सपोर्ट करत राहा, आपले व्हिडिओज बघत राहा. तुम्हाला नक्की माझे कंटेंट आवडतील. नक्की मी काहीतरी वेगळा करण्याचा ट्राय करीनच. बघूया आता काय आहे ते आपण नक्की करू. बाकी तुम्ही सगळे सपोर्ट करा मला, हेच बस माझ्यासाठी एवढाच बस आहे. बस
आता फाय के झाले का?
डायरेक्ट पाय केला.
डायरेक्ट पाहिजे.
बघू आमचं प्लॅनचे मूड मूडवरती डिपेंड करतं.
ठीक आहे, लवकर होऊन द्या मग फाय के वगैरे सबस्क्रायबर्स. हा,
व्हायला पाहिजे. जे लोक नुसते बघून जातात त्यांनी सबस्क्राईब करा ना माझ्या भावाच्या चॅनलला.
धन्यवाद.
पार्टी दिली म्हणून हे बोलते.
असं काय ना, असं काय नाही. बघ तु- तुला काय बोलला बघ.
काय बोलायचं आता? यालाच करायचं.
उपास आहे ना तुमचा, म्हणून व्हेज खा खाता ना तुमचा?
कोणता उपवास आहे? आमच्या घरी बनले मच्छी. कोणता उपवास विचार घेतला.
काय पण
मग
हा, उपासाला म- मच्छी चालते.
त्याच्या घरी नाही मच्छी, माझ्या घरी आहे.
तुमची तर मच्छी पण नाही चालत.
मी महिनाभर शुद्ध शाकाहारी.
मला
होय, त्याचा मटणाचा तुकडा होता.
मला नाही बाबा जमत. और कुछ और कुछ घे बर.
बरं, आता ते चमचा दे त्यांचा, नाही तर घेशील.
ये बाबू इधर सिल्वर कलर रखा था, किधर गया?
अंदर.
किधर इधर रखा था एक सिल्वर क्या दिया?
एक काम कर, याच्यात टाक, याच्यात टाक आणि घे.
इसमें वाला तो नहीं इस पे लगता है. अरे सिल्वर का इसमें इसमें का थोड़ा था, इसलिए इसमें लगा था वो वाला. ऐसा था, ऐसा ऐसा.
याच्यात टाक, बसल. अरे देवा,
मी तुझा भाऊच आहे.
नाव खराब. तू घे आता.
तू थांब. हे घे.
चला, आता रोज जेवल्यावर खाशील ना मग?
नाही. गिफ्ट. तू वाटतं घरी म्हणून रोज खात.
हा, मी नाही खात बाबा असा. चलो बाय, thank you.
Okay.
E.
सुरसुरी. तुला आम्ही केक तिथंच आपला.
केक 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 घे, केक घे.
तर बघा ही दोघं आहेत. तर मंडळी ही ही आपली व्हिडिओ आहे ती मी इथंच कंटिन्यू करते. गेल्या वेळी तुम्ही बघितलं आपली फॅमिली फॅमिली सुद्धा सरप्राईज दिला आणि गीतेश आणि स्वराज त्यावेळी सुद्धा आपल्याला वन केचा मस्त सरप्राईज दिला, केक पण मस्त होता. तर आज आपण चाललोय अनिश आणि भावेश सोबत, तर त्याही सुद्धा केक आणलाय. त्याच्यानंतर आम्ही फिरायला जाणार आहोत. तर मस्त कार वगैरे आणलंय एकदम. तर चाललोय आम्ही फिरायला. तर पहिले केक कट करून घेऊया.
आला उद्घाटन
लगेच लगेच वाजते ना यो. हे चावी आता आहे, चालेल ना?
लागते ना भाई.
नाही लॉक नाही होणार ना?
लॉक ना होईल.
होईल लॉक.
काय डोका लागते ती काय सफाई हे आहे.
घे.
मी बघितलं काहीतरी
चला भावेश, अनिश,
नको चाटू.
बस.
हाय.
काय आहे यो?
वन के
नाही टू पाहिजे होता भाई तिथं.
का
ऐसाच बोलतोय रे.
ऑन the way.
होईल ना, होईल
होईल होईल होईल.
दहा केला डायरेक्ट केक, दहा केला डायरेक्ट केक
आता आपण डायरेक्ट दहा केला करू.
अरे इथं केची एम पाहिजे होतं ना.
आणणार आता.
काय व होईल वन.
होईल होईल, प्रगती होईल.
प्रगती होईल.
<laughs> नाही नको नको भाई नको नको.
ए ह्याच्यानेच कापू. <laughs>
आयफोन आयफोन आयफोन.
थांब ना, इगे ना,
ए हाय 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 नको हाय I I ती नको ती नको
इगे ना.
जीवाला जीवाला लागते.
ती नको, ती जीवाला आहे. रुबाबात केक कापायला आपल्या अनिश भावाने गाडी आणलंय आणि सनरूप उघडून दिले. केक काप, इथंच काप. आता वन केचा केक कापूया. आणि तुम्हाला दोघांना खूप साऱ्या माझ्या इथून धन्यवाद, शुभेच्छा नाही धन्यवाद.
नाही तेवढं निभावू नको सो पार्टी विटी दे.
चला केक कापून घेऊ. पार्टी देऊ ना
ए तू बोल.
मी काय बोलू रे,
तुला. तुला पार्टी काय आहे पाहिजे?
देशील त्या रे भाई.
घे कापून घे पार्टी.
बंद कर, बंद कर.
कापू बोला हॅपी
का
काय
वन के
वन के.
वन के हे गाणे नाही लावले बाई आपण.
कॉंग्रॅच्युलेशन. आता दहा के येणार, केक आणू आम्ही. खा खा, असं गोल फिरव, गोल फिरव.
तूच खा तूच खा, इला पिढा जाऊ दे.
ये काय काय
ए मस्त आहे केक.
काय बोलता आम्ही ना हे बघ पोटभर केक खाल्लेला आहे बरोबर आहे.
आम त्याला खाऊ दे, मन भरल त्याचा.
अरे त्याला बरं बाईला
काय काय यार.
बघितलास, पार्टी मागशील बरोबर.
हम्म हम्म
ती पहिली पाहिजे भाई.
मग डन डन बाय डन. कसा वाटला बोलून त्याला खाऊ द्या. सध्या आमचा माणूस बिझी आहे जरा खाण्यात.
भारी केक आहे रे.
काय ना आणि मी काय आणलं, मला कालच सांगितलेलं त्याने की आपण उद्या फिरायला जाणार आहोत, सगळं प्लॅनिंग वगैरे. आणि
काय भाई?
कालच मला सांगितलेलंस ना तू.
आमचा आमचा स्टेट माणूस आहे तो
थोडा आता झालाय, जमिनीचा पैसा आलाय त्याला.
थोडासा. हो एवढा आलाय की लगीन करते पोरगा पुढच्या वर्षी.
नाही रे, हे नाही रे, काय पण काय बोंबा करतो रे भाई.
लगीन करतोस तू?
गरीब माणसं आम्ही. कोण पोरबीर असले तर बघा आजूबाजूला.
पहिले तुझा पहिले तुझा
आजूबाजूला आई दाखवू
पहिले तुझा करून घे.
पहिला तुझा कर.
बस काय बाय, पहिले तुझा घर.
ठीक आहे चल.
<laughs> नको नको एवढा नको, एवढी काही नको.